जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांचं आज नवी दिल्लीत वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सईद यांच्या निधनाबद्दल व्यक्त केलं दुःख. पठाणकोट इथं भविष्यातील धोका टाळण्यासाठी तीव्र शोध मोहीम सुरू. राष्ट्रीय तपास पथक तसंच न्यायवैद्यक तज्ज्ञही झाले शोध मोहिमेत सामील. मालदा जिल्ह्यात अलीकडेच झालेल्या हिंसाचारासंदर्भात केंद्र सरकारनं मागवला पश्चिम बंगाल सरकारकडून अहवाल. एफटीआयआयचे अध्यक्ष म्हणून गजेंद्र चौहान यांनी स्वीकारला पदभार. चौहान यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय मंडळाची पहिली बैठक. जीएसटी आणि स्थावर मालमत्ता विधेयक मंजूर होण्यासाठी काँग्रेसनं सहकार्य करावं म्हणून संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू यांनी घेतली सोनिया गांधी यांची भेट. दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली मंजुरी. सुंदर आणि सक्षम महाराष्ट्र घडवण्यासाठी पायाभूत सुविधांनी युक्त स्मार्ट शहरांची निर्मिती होणं आवश्यक, मुख्यमंत्र्यांचं मत. रोजगार निर्मिती व्हावी आणि उद्यमशीलतेला प्रोत्साहन मिळावं यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केला आठ हजार कोटींचा निधी. वाहनांच्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठीची मानकं अधिक कठोर करण्याचा केंद्राचा निर्णय. यामुळे नव्वद टक्के प्रदूषण कमी होईल, केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांची ग्वाही. चंद्रपूरमध्ये दारू कारखानदारांनी दारूबंदीच्या विरोधात दाखल केलेली याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली, दारूबंदी कायम. मराठवाड्यातील पाणी टंचाईवर कशी मात करावी याबाबत राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली ज्येष्ठ जलतज्ज्ञ राजेंद्र सिंह यांच्याबरोबर चर्चा. अहमदनगर जिल्ह्यातल्या शनी शिंगणापूर देवस्थानच्या विश्वस्त पदावर प्रथमच झाली दोन महिलांची निवड. दोन दिवसीय राज्यस्तरीय युवा महोत्सवाला पुण्यात झाली सुरुवात. आठ विभागातील तीनशे त्रेपन्न युवक युवती झाले सहभागी.
उत्तर कोरियानं हायड्रोजन बॉम्ब चाचणी यशस्वी केल्याचा दावा केल्यानंतर संयुक्त राष्ट्र सुरक्षा मंडळानं घेतली गंभीर दखल. उत्तर कोरियाविरुद्ध कारवाईचे संकेत. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात मोठी घसरण. सकाळच्या सत्रात निर्देशांक घसरला पंचवीस हजाराच्या खाली. जागतिक बँकेनं जाहीर केलेल्या अहवालानुसार भारतात यावर्षी सात पूर्णांक आठ टक्के आर्थिक वाढीचं भाकीत. स्वीडिश जागतिक नेमबाजी स्पर्धेत भारताच्या अपूर्वी चंडेला हिने पटकावलं सुवर्णपदक.